उंचीपेक्षा बॉल उंच गेलाय, बरोबर आहे का? हे बघा आपला माऊल्या गेलाय बॉलिंग टाकाय. उग गुरांना दगड हाणले का थांबतोय. आता गॉगल घातल्या म्हणतो निळा निळा दिसतोय, परत म्हणशील बोलत नाही दुसरंच काहीतरी.
मी काळा दिसतोय, गोवा निळा दिसतोय.
राम राम गाईस, तर चांगलं जात चालतं. Welcome to RajKangudeVloge. तर आमच्या कॉलेजमध्ये आहे आज क्रिकेटची स्पर्धा.
बॉलिंग आहे. बॉल बॉल बॉल
तर चला आजचा व्हिडिओ इथं चालू करीत आहे ग्राउंड वरती. तर काय सीन होतो काय माहिती. हे बघा आपला माऊल्या गेलाय बॉलिंग टाकाय. उग गुरांना दगड हाणले का थांबतोय. मला आता घेऊ द्या, कॅप्चरच करू द्या ह्याला.
मासाडाला दगड हाणले थांबतोय.
हा.
ओ माले सर्व सर सर्व सर
हे बघ शाबास,
प्रेमाने प्रेमाने टाकला, प्रेमाने. ये बाळा ये.
ये गालीवले आबरू ये.
कोइन्सिडन्स नाही आमचं ना, कोइन्सिडन्स आहे काय ना?
घातलं
coincidence
right right right.
Coincidence नाही रे, कोइन्सिडन्स नाही रे ते.
तर हे बघा
एमएससी ने खेळा कोण खेळा, बॉलिंग तर यायला पाहिजे ना.
आम्ही बॅट्समन आहे.
ओके.
नाही तर काहीच नाही झालं तर गौतम गंभीर
चोरटा तरी कमी रंग बदलतो, ह्यो इतका रंग बदलायला.
अरे बघा सगळी कार्यकर्ते
अरे पण हे त्यांच्या गावाचा मेन प्लेअर आहे.
कोण?
हो घेऊ
हा शुभम,
रोहित शर्मा आहे.
रोहित शर्मा, चापड चापडगावचा मिनी रोहित शर्मा आहे.
शुभम भाई बरोबर.
पण बारकाली पोर असतात पहिली दुसरीची, त्यांच्यात खेळतोय हो.
हा हा त्याला
तिथं ते तर कोण बात करीत नाही बॉलिंग मध्ये. हॅट्रिक आहे, दोनशे रन आहे, तीनशे रन आहे, चारशे रन आहेत बारकाल्या पोरात.
बरोबर. हा हवा तिथं
तुझं नाव नाही, तुझं टेन्शन नको, तुझं नाव नाही.
सिलेक्शन झाले अजून.
बॅटिंग म्हणजे ओपनिंग बिपनिंगला नाही येणार मी. वन डाऊन टू डाऊन
हा विराट कोहली जागे, विराट कोहली जागे
सहाव्या आठ सात सातव्या आठव्या लावला तरी
नाही, धोनीच्या जागे
रोज प्रॅक्टिस करतोय बारक्या पोरात ह्यो.
रोज बारकाल्या पोरात तीनशे रन, पहिले दुसऱ्या पोरात रोज शतक आहे, रोज शतक आहे.
नाही रोज पहिली दुसरीच्या पोरात प्रॅक्टिस चालू आहे.
शेजा कोण येऊ कोण म्हणायचं माहिती का? पियुष चावला माझा.
पण मी तिथं तू हो सर.
नाही ना आता माणसं कोणता राडा चालला होता इथे. काय नाही नवीन आहे घ्या समजून.
तर एखादं मरायचं येतं पण आम्हाला उठवा तरी नको.
मलाच लागलं असतं ना, लय कमी जास्त झालं असतं बरं का.
बॉल घेऊन घरी गेला असता.
हा शाबास, घरी जाऊन खेळला असतं. घाल तू गॉगल. रोहित शर्मा, शाबास शाबास.
गॉगल घालू काय?
अरे बघा आता आता तिथे
अरे त्याने आता गॉगल घातल्या म्हणतो निळा निळा दिसते, परत म्हणशील बोलत नाही दुसरंच काहीतरी.
काळा दिसतोय गोवा निळा दिसतोय.
गोरा दिसतोय.
पिल्लू आमचा पिल्लू नाराज झाला.
कुठे पिल्लो दाव बरं.
तो आता मोबाईल मध्ये गेम खेळणार आहे.
मग काय खेळतो? नाही नाही त्याला लागतात कुस्ती. आता इथं कुणाबर कुस्ती खेळतो?
आता पिल्ला ना मोबाईल मध्ये क्रिकेटची गेम डाउनलोड करणार आणि ती खेळत बसणार. फका सिक्स, फका फोर, फका विकेट.
हे बघा, ही गोळ्या संपल्या सिस्टीम अशी असते. हे काय इथं हा राखीव मध्ये.
अरे आपण त्याला नाव आपलं बघितलं साऱ्या जगाने.
तर आज काय लेक्चर वगैरे नव्हते, डायरेक्ट इथं ग्राउंडला आणून बसलो.
काय बॉल टाकला हो.
तर म्हणलं चला तुम्हाला पण सीन एन्जॉय करू. उद्या कबड्डीची स्पर्धा आहे, काल होती रनिंगची वगैरे, पण आम्ही काय आलो नव्हतो, आज आलो. काल लय लय भारी होतं. कोण जाऊ दे काय करता, आजचा उद्याचा एन्जॉय करू. आजचा सीन उद्या सीन एन्जॉय करू.
अन्याय झालाय.
पुन्हा अन्याय झालाय कस काय अन्याय झाला शेट, अन्याय झाला
ते झालं ना काहीतरी, झालं काहीतरी, कोणतरी केलं काहीतरी, त्यामुळे ते ओरडत आहे. त्याच्या तुझ्या अन्याय झाला का?
हा
अन्याय झाला का?
काय झाला?
अत्याचार झाला, अन्याय नाही झाला.
ओके तुझ्या कसला पिकला रे बाहेर.
टेन्शन
टेन्शन रे टेन्शन, त्याला कसलं टेन्शन सांग बरं एकदा तू सांग. शाबास, हे असंच असतं, हे असंच असतं, काय नाही तुझी नाही चूक.
किती
सर सर
किती तेजा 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 किती खरं का?
हा कर चालू. हा
आज तिथं कार्यक्रम भरलाय.
वाय झालाय वाय. कसला वाय?
बघ ना, हिला उभा राहून बघ ना.
हायला हायला
फाकले म्हण की, फाकले फाकले म्हण.
क्रॉस झाले तिथून, फकली सगळी क्रॉस झाली.
त्याच्या तो फाकलेल्या मध्ये नाही गेला.
वाव. ए आणि कुठं चाललाय? नाही अरे उठली की सगळी धडा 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 सगळं पर पुट्ट झाडून घेतलं यांनी.
आमचं पोर हुकलं.
हे बघ कसलं फार दुरावा केलाय.
कॉमेंट्री कराय हे नाही का आपण केली असती आणि
काय काय चल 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 तिकडे चल. नाही चला की तिकडे तिकडे चला तिकडे चला. गोड. हे बघा आपला वैभव खेळायला लागला. लय दिवस झाले त्यांनी बॅट हातात घेतली. तो मेरे से प्यार करते क्या?
अरे मावल्या
हे बघा एवढं मोठं हे आहे ग्राउंड, सगळे स्टुडंट. हा हे म्हणतो कसा बॉल टाक, शाबास. हा हाणला आता. येऊ. ओके, क्या फिल्डिंग आहे टालिया. लिंबाचा दगड आणू का आम्ही, असं हलवायतो नाचतो. वैशाली वाचला का? हे बघा तांबे गेला तिकडे बॉल. हे बघा आपलं
ते शमन मग असे कुठे त्याच्या मोबाईल फोटो काढाय.
वड कसला कॅच घातला वड. हंड्रेड त्या पोरात हाण, पोरात मावल्या ह्यान लहान वायशा लहान वड. शाबास, गुडगा शॉट. बरोबर आहे. उंचीपेक्षा बॉल उंच गेलाय, बरोबर आहे का? अरे सांगा तू बॉलिंग टाकतो काय करतोय? मी वाय मेला असताना बॉल लाग, मग वायशे लागला तर वायशेने हातपाय खुडला असत.
डिग्री कंप्लीट व्हायची आज.
आता ही बघा
आणि ह्यो लय जोरात टाकणार आता ऐकायला मोका ऍक्शन.
ए लागन बोलाय भाई लागन.
हे आपलं सावध हे. हो. टालिया
बॅटिंग आपल्याला नाही करायला आली तरी जमन, पण बॉल दगडावाने हाणायची.
हा.
राऊत आम्हाला दिले एक बॉल खेळायला. राऊत लय दिवस झाले खेळायला, तो द्या नाही कुणाला. राऊत
कधी नाही मिळलं ना असंच असतं. वाव काय पोज आहे. नाही पोज मस्त आहे पण. वाव नाईस. कसला वागतोय बॉलिंग करे यो. ओके या विषयावरती कोण
पिल्या या ठिकाणी पिल्या बॉल टाकत आहे. बघू पिल्याची रिॲक्शन. ओ देखो इधर.
Reaction? okay हे बघा आपला प्रेम भंगी याचं बार वेगळंच असतो बरं का.
okay. पिल्या
यो यो कुठे गेला बॉल? वैभ्यालाच भारी दिसतोय रे, पण खरंच भारी दिसतोय. बॉलिंग ओके पण तू एक नंबर दिसतोय. काय कुठे बॅट पण? हो आपला मावल्या मावल्या ती चष्मा घालून पडत असतो मला वाटतं गोट म्हणून पेटून.
गाईज, आता आम्ही आलो होतो कॉलेज, म्हणजे ग्राउंडवरून आलो होतो कॉलेजला बॅग वगैरे न्यायला. तर आता ब्रेकिंग न्यूज समजले की अजय दादा एक्सपायर झाले. कशामुळे तरी लय वाईट झालं ना. आमच्या ते शिंदे सरांना पण काहीतरी झाले, ग्राउंडवरून हॉस्पिटलला नेले. तर चला ग्राउंडवर जाऊन पाहू काय सीन झाला काय नाही.
तिकडे बॅग ठेवा.
ओके, चला डायरेक्ट इथं कॉलेज आलो, तेवढं तेवढा सीन झाला तर जाऊन बघू.
A few moments later.
तर चला गाईज, ते मॅच वगैरे ते सगळं कॅन्सल झाले आहे, पण सरांना पण चक्कर वगैरे आले, ते पण ठीक झाले, तिथं काही नाही आले, शुद्धीवरती आले ते, काही सीन नाही, पण सगळं कॅन्सल झालं. वाईट कार्यकर्ते बघा सगळे ग्राउंड वरती होते सगळे, आता कॉलेजमध्ये येऊन थांबले.
एकंदरीत कशाचाच काय उपयोग नाही, बघितलं ना.
डायरेक्ट काम लागत सगळं संपत.
कालचा विषय यार घेऊन होता काल आमच्या बरोबर. कशी काय गाडी पडली आमच्या पुढे पडली, आम्हीच गेलो असतो
कवा काय होईल सांगता येत नाही.
अरे, आम्ही गेलो असतो त्याच्या खाली.
त्याच्या खाली, नेलो असतो तो.
इथून अं, त्या गेट इतकं अंतर राहिलं होतं.
हा, ती माणूस बघितला का तुमच्या तिथला असेल?
एक माणूस त्यांनी खदानीत गाडी घातली त्या ह्याच्यात डायरेक्ट खदानीतनं पुढे गेलो होती, नाही कुठे?
नाही तर मेला असतं. बघितलं का तुम्ही? स्नॅप बघितला का मी?
कसं कसं आणि त्यांच्या जळकेवाडीच्या मागे तिथे खटाया जाईल ते लावलेली ह्याला.
हा
आणि तिथे बघतो वाढ पडलेलं आहे, ऊसाचं वाढ पडलेलं आहे जाताना.
हो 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 हो.
टायर फुटला का? आणि आम्ही दोन गाड्या होतो, आम आम्ही तर शंभर टक्केच गेलो असतो.
हा
इकडे इकडे बी काढता आली नाही.
आम्ही आणि चौघाचे चौघ काढलो असतो आम्ही मग.
मेला जास्त.
एका दिवशी चार धावा घालावा लागला असतो.
डायरेक्ट निंबोत.
तुम्ही काय केलं मग? खाली घातली गाडी? नाही, आमच्या पुढे पडली.
आम्ही पुढे पडलो असं.
विषय काय झाला, आम्ही जाणार होतो तो, पण ठरलं काय, हीच
आम्ही फीस प्यायला थांबल्यामुळे फीस पिऊ म्हणलं. विषय फीस फीस घेतलं आणि तसंच गाडी बसून लागलो चालायला. फीस घेतलं नसतं तर बरोबर आमचा आणि त्यांचा सामना बरोबर आला.
हीच घेतलं.
बापरे, श्रद्धांजली झाला.
त्याच्यामुळं दररोज जाताना स्टिंग नाही तर फीस येणार.
थोडं पुढे येऊन पडली गाडी ते म्हणजे.
अरे गती.